नमस्कार मंडळी, चला तर आज आपण कोणतीही रेसिपी न पाहता गंजलेला लोखंडी तवा कसा साफ करायचा ते पाहणार आहोत. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती गंज लागलेला आहे आणि हा तवा मी खूप दिवस झाले यूज केलेला नाही, त्यामुळे असं गंज लागलेला आहे. तर आता आपण स्वच्छ करून घेऊयात. तर सुरुवातीला धुवून घ्यायचं आपल्याला पाण्याने आणि आता यावर थोडंसं विम लिक्विड टाकून घ्यायचं आहे आणि आता स्क्रबरच्या साहाय्याने आपल्याला घासून घ्यायचं आहे. स्क्रबर थोडंसं असं जाडसर असावं आणि खरखरीत असावं, किंवा तुम्ही ते असं तारेची घासणी घेऊ शकता. आणि सुरुवातीला आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचं आहे, आतून बाहेरून असं थोडंसं लिक्विड टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि तुम्ही पाहू शकता कलर गंज चढलेला असं लालसर कलर आहे तो निघत आहे. आणि आता धुवून घेऊयात आपण. हे पहा, फक्त आपण लिक्विडने घासून घेतलेला आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता तवा कसा निघलेला आहे. आणि आता आपल्याला वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठनं छान असं स्क्रब होतं, आतून बाहेरून व्यवस्थित असं घासून घ्यायचं मिठाने. या पद्धतीने थोडंफार जे कडेला गंज लागलेला आहे तोही आपल्याला ताराच्या घासणीनं असं घासून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित या पद्धतीने. आता घासून घेतल्यानंतर आपल्याला वरून थोडासा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी एक लिंबू घेतलेलं आहे, त्यातील आता अर्ध लिंबू असं पिळून घ्यायचं आपल्याला आणि थोडंसं असं घासून घ्यायचं हलक्या हातानं, त्यामुळे छान अशी चकाकी येते आपल्या तव्याला. हे पहा, आणि जास्त असा चिकट जर असेल तर छान असा व्यवस्थित निघला जातो. पाठीमागून आपल्याला थोडासा सोडा टाकून सर्व बाजूनी लिंबाना असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी जास्त असं गंज लागलेला आहे त्या ठिकाणी ताराच्या घासणीनं अजून एकदा आपल्याला घासून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडासा जोर जास्त द्यायचा आहे घासत असताना आणि कढाई आपल्याला व्यवस्थित घासून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. थोड्याशा जास्त अशा चिकट असतात त्या.
हे पहा, फक्त तीन स्टेपमध्ये आपण तवा छान असा घासून घेतलेला आहे. आणि आता हा तवा आपण धुवून घेऊया. जर ह्यापेक्षाही तुमचा तवा जास्त असा गंजलेला असला तरीसुद्धा स्वच्छ निघला जातो. या पद्धतीने घासून पहा. आणि आता धुवून घेतल्यानंतर तवा स्वच्छ पुसून आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती चकाकी आलेली आहे, हे पहा. आणि आता तव्याला गंज लागू नये म्हणून थोडंसं वरून गोडं तेल टाकून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि सर्व बाजूने असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जे आपण खाण्यासाठी यूज करतो ते तेल टाकायचं आहे. या पद्धतीने सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. आणि आपण यूज करताना तवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण धूळ वगैरे त्यावर जाऊन बसते. तर हे पहा, तर या पद्धतीने गंज लागलेला तवा तुम्ही घरी नक्की स्वच्छ करून पहा. हो, आणि मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.